नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. मी गाणे म्हणत आहे बाळाला. दोन्ही मोठा चव पाणी हिरीबाई मालनीला, हिरीबाई मालनीला व नातू खेळ पलानीला, नातू खेळ पलानीला, विरीबाई मालनीला. एवढा प्रांशू माझा बाळ, प्रांशून माझा बाळव, नातू खेळ पलानीला, नातू खेळ पलानीला. मळ्याच्या मळ्यामधी विसबंद पलानीला, इसबंद पलानीला व दिष्ट झाली मालनीला, दिष्ट झाली मालनीला. मळ्याच्या मळ्यामधी सबंधाचा झुंबडा, एवढा प्रांशू माझा बाळव, झाला दृष्टीनं तांबडा, झाला दृष्टीनं तांबडा. इसबंदाचे व गोंडे वाणीन पुसती वानेला, अशी दृष्ट बाई झाली व माझ्या बाळाच्या तनेला, माझ्या बाळाच्या तनेला. धन्यवाद.